आजची आपली रेसिपी आहे mango barfi. याआधीही माझ्या चॅनलवरती आंब्याच्या भरपूर रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पहा, खूप छान छान रेसिपी आहेत. आणि त्यानंतर आज आपण बनवतोय mango barfi. मँगोचा सीझन आहे, त्या सीझनमध्ये ही mango barfi नक्की बनवून पहा, खूप छान लागते. चवीला जेवढी अप्रतिम आहे तेवढीच बनवायलाही एकदम सोपी आहे. तर त्यासाठी मी इथे पाऊण कप दूध घेतलेलं आहे. हे पहिल्यापासून गरम करून थंड केलेलं दूध आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, कच्चंही दूध घेतलं तरी चालेल, कारण आता याला आपण थोडं उकळणार आहोत. आणि दूध सतत असं मिक्स करत जे बाजूला मलाई जमते तीही आपण यामध्ये मिक्स करत जायची आहे. आणि लो फ्लेमवरती आपण या गॅ दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता आंब्याच्या सीझनमध्ये मँगो मँगो barfi बनवून बघा, खूप छान लागते. चवीला जेवढी छान आहे ना तेवढं सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात तयार होणारी ही स्वीट्स आहे. तर आता यामध्ये मी घालते एक कप साखर. आता मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही कप घेऊ शकता, त्याने सर्व साहित्य मापून घ्या, म्हणजे तुमची barfi बिघडणार नाही, एकदम परफेक्ट तयार होईल. आता साखर वितळेपर्यंत आपण सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि ही साखर वितळली का आपण यामध्ये एक desiccated coconut घालणार आहोत. तर आता बघा साखर आपली पूर्णपणे वितळली आहे. गॅस मी एकदम लोवरती केला आहे, कारण दूध आहे ते पटकन वरती येतं, त्यामुळे गॅस लोवरती करून पटकन आपण यामध्ये desiccated coconut घालायचं आहे. तर हे दोन कप मी desiccated coconut घालते. हे desiccated coconut घरीच बनवलेलं आहे मी, तर तुम्हीही घरी बनवू शकता किंवा मग मार्केटमधूनही आणू शकता. जर तुम्हाला घरी बनवायचं असेल तर मग जे सुकं खोबरं असतं त्याचा वरचा ब्राऊन पार्ट असतो तो काढून टाकायचा आणि छोटे छोटे पीसेस करून मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचा, म्हणजे आपलं हे desiccated coconut तयार होतं. तर हे मस्त असं आपण दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता यामध्ये मी घालते एका हापूस आंब्याचा पल्प. एक आंबा बस होतो दोन कप desiccated कोकोनटसाठी. आणि आंबा किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. कलर बघा किती छान आला आहे हापूस आंब्याचा. आता अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घालते मी, छान फ्लेवर येतो. जर तुम्हाला प्लेन मँगोचाच फ्लेवर हवा असेल तर मग वेलची पावडर नाही घातली तरी चालेल. तर इथे मी थोडीशी वेलची पावडर घातली आहे. आणि हे जरा थोडं उडतं असं अंगावरती, त्यामुळे सा काळजीपूर्वक कारण आणि पटापट आपण असं मिक्स करत राहिलं मध्ये मध्ये का मग ते उडत नाही. आणि हे असं एकदम घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा पहिल्यापेक्षा किती आता घट्ट झालं आहे. अजून थोडा वेळ आपण हे शिजवून घेणार आहोत, कारण थोडं barfi सेट होण्यासाठी थोडं अजून घट्ट होणं गरजेचं आहे.
तरी असं आपण जेव्हा एकमेक असं फोल्ड करतो ना, ते फोल्ड व्हायला पाहिजे, म्हणजे आपली barfi व्यवस्थित सेट होते, नाहीतर barfi सेट होणार नाही. त्यामुळे थोडं एकदम लो फ्लेमवरती आपण ही मिश्रण थोडं घट्ट करून घेणार आहोत. तर बघा हे असं फोल्ड झालं पाहिजे इतपत असं. तरी अजून थोडा वेळ आपण अजून परतून घेणार आहोत, म्हणजे barfi लवकर लवकरच सेट होईल. तर हे बघा मिश्रण आपलं आता तयार झालेलं आहे. हे ही प्लेट घेतलेली आहे, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे गरम गरम मिश्रण या ताटावरती घाल. barfi सेट करण्यासाठी तुम्ही मग barfi ट्रे असेल त्याच्यामध्येही सेट करू शकता, पण प-, असे परातीमध्ये किंवा ताटामध्येही व्यवस्थित barfi सेट होते. तर याला तुम्ही पूर्ण गोल ही शेप देऊ शकता. मी इथे चौकोनी शेप देते, म्हणजे बर्फीचे पीसेस कट करायला इझी जातं. आता तुम्हाला कसं गोल हवी आहे, कितपत जाड हवी आहे barfi, पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही, अ, barfi, अ, प्लेटमध्ये पसरवून घ्या. मला थोडी मार्केटमध्ये जशी मिळते ना मोठ्या साईजची तशी ठेवते, त्यामुळे मी थोडंसं जाडसर अशी जाड ठीक आपण barfi बनवतोय बर्फीच्या शेप साईजची. तर हे बघा किती इझिली आपण व्यवस्थित स्प्रेड केलेला आहे. आणि आता याला रूम टेम्परेचरवरती सेट होण्यासाठी ठेवणार ठेवायचं आहे. तीन चार तासामध्ये barfi आपोआप व्यवस्थित सेट होते. तर याला मी असंच शेप देण्यासाठी आपण, अ, सेट होण्यासाठी बाहेर ठेवून देऊया. तीन ते चार तास लागतात बस, व्य-, barfi आपली एकदम व्यवस्थित सेट होते. तर याला मी असंच ठेवून देते आता तीन ते चार तासासाठी. आणि आपण barfi सेट झाली का मग याचे पीसेस कट करूया. तर barfi बघा आपली व्यवस्थित सेट झालेली आहे. आता याचे पीसेस कट करून घेऊया. तर मी चौकोनी प-, पीसेस कट करते, तर तुम्हाला कुठल्या सा-, शेपचे पीसेस हवे आहेत त्यानुसार तुम्ही कट करू शकता. तर इथे मी चौकोनी पीसेस कट करते, थोडे मस्त असं दिसायला पण खूप छान दिसतात. किंवा तुम्ही ब-, काजू कतरीसारखे त्रिकोणीही, अ, पीसेस शे कट करू शकता. किती सोपं आहे बघितलं, कमी साहित्यात तयार होते आणि खूप चवीला एकदम अप्रतिम अशी ही mango barfi नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही बर्फीची रेसिपी कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. आता याला तुम्ही डेकोरेशनसाठी मी इथे ड्रायफ्रूट्स लावते, बदाम चे का वरून छोटे छोटे काप लावते. तुम्ही, अ, सिल्वर, सिल्वर पेपरने वगैरे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही चांदीचं वर्क येतो ना त्यानेही डेकोरेट करू शकता. पण हे आपण, अ, शरीराला चांगलं नसतं, त्यामुळे मी फक्त ड्रायफ्रूट्सनेच ह्याला डेकोरेट केलेलं आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही बर्फीची रेसिपी कशी वाटली.